श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. माझे सर्व भाविक भक्त, माझे गोपाळ कृष्ण स्वामी यांचे भक्त, माझे दयाळू मयाळू माझे माय बाप श्री चक्रधर स्वामी यांचे भक्त, आपण ऐकून राहिलो अग्रपूजेचं पारायण. अग्रपूजेचा पारायणाचा पहिला अध्याय. श्रीकृष्णाय नमः. अध्याय पहिला. जय जय श्रीकृष्णा यदुनायका, जय जय श्री दत्तात्रया ऋषी तिलका, जय जय श्री चक्रपाणी जगचालका, जय जय गुंडम रावरा नमो तुझ. जय जय योगेश्वरा श्री चक्रधरा जीवुद्धरा वेशनी परमेश्वरा, जय जय श्री पंचकृष्ण अवतारा श्री साष्टांग नमो नमो. जय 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 नमो आद्याचार्य श्री नागार्जुन, ज्याने केले परमार्ग संचालन, श्री गुरुचरणी नमस्कार करून गथारंभा करीत से. जय जय सच्चिदानंद अनंता, जय जय सर्व साक्षी सर्व करता, जय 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 निरामय गुणातीता, हे परब्रह्मा नमो तुझ. जय अविक्रिय दृश्य रूपा, जय जय त्र्यास परमेश्वरा त्रिद्रूपा, जय कैवल्यनाथा ज्ञानदीपा विश्वपादका जगदपती, तू अनंत ब्रह्मांडे व्यापून सर्व सदा अर्पिली अससी निर्वेव, तुझ्या अंतरी उठे कृपेचा भाव, अनार्जित दाता म्हणोनिया, तू चैतन्य माया व पुधारुणी, सृष्टीमध्ये अवतार घेऊनी वसुदेव देवकी जन्मुनी मानव वेश स्वीकारिला. तू पूर्ण ब्रह्माचा पुतळा विविध प्रकारे करुणी लीळा, जळाजळ स्पर्शुनी गोपाळा अनेक जीव उद्धरिले. नीत अनंत भक्तीचे दुर्घट निवारण करीतो दुःख संकट, ऐसी सत्कीर्ती तुझी अपाट, म्हणून शरण आलो तुला. हे श्रीकृष्ण चक्रवर्ती महाराजा, ज्ञानस्फूर्ती दाता तू माझा, काव्य करावया मस्तकी तुझा वरद हस्त ठेविजे की तुझे महाभक्त पांडव थोर, तव नाम स्मरती निरंतर, तयाचे विघ्न संकष्ट दूर केलीसी तू क्षणोक्षणी. जेव्हा द्रौपदीची वस्त्रहरण भरसभेत केले कौरवाने, तेव्हा धावलासी मनमोहन, भगिनीसी वस्त्र पुरवावया तैसेच मस्त्र पुरवोनी, लज्जा राख माझी चक्रपाणी, विनंती करीतो हात जोडूनी. यदुनंदना सर्वेश्वरा. मध्यरात्री दुर्वास मुनी 88 सहस्र ऋषी घेऊनी भोजन मागतसे हट्ट धरुनी.
कृष्णा करी तुझा धावा तव, कृष्णा करी तुझा धावा तव भगिनीचा ऐकुनी धावा. अन्न पुरविलेसी माधवा, भक्ताचा पदोपदी विजय व्हावा म्हणून संकट निवारिले. अर्जुनाचे भीष्म बाणापासून युद्धाप्रसंगी केले संरक्षण. अनेक वेळा दुःख संकटातून सांभाळिले प्रिय भक्ता. तैसेची अनेक संघर्षातून माते सांभाळावे जगजीवन. पोडले तापले माझे तन मनव शांतवी तू अविनाशा. सेतू प्रसंगी मारुती बरोबर अर्जुनाने प्रतिज्ञा केली गंभीर. तेथे ब्राह्मण वेश घेऊन सत्वर तू धावून गेला अतिवेगे. पांडव भक्त लाखा रावडी द्वारकानाथा तुझ वाचवली तसेच मज आता यावे संकटातून पार करीजे. स्वर्गपतीने मुसळाधारी मेघ वर्षविला गोकुळावरी. गोवर्धन उचलून कंगुलावधारी गोपा वासुरे राखिले. आधा सुराने गोपवस्त्र ते समग्र गिळून टाकिले होते. करुणा आली तुझ पाहून ते हे अघविनाशा दयानिधी. काळिया विषे यमुना जळात गोपाळ गोंधळ पावसे मूर्त. कुणा कृपादृष्टीने पाहुनी त्वरित जीवविले तू त्या सर्वांसी. तसेच विषबाधापासून किंवा जळातून करावे रक्षण अथवा दुष्टाच्या विघ्नातून सांभाळ कीजे भगवंता. अग्नी प्रकटे विशाळ वनात गोपाळ जळती त्या ज्वालात. दया येऊनी तुझ भगवंत सर्वांगी ग्रासून टाकीला. नंद रक्षिला सर्पमुखातून मुचकुंद भक्ता मोक्ष देऊनी. जगन्नाथा तू आर्ताचा दानी, तुझवरी भरोसा सर्वांचा. जसे रक्षिले तू गोपाळासी किंवा सर्पमुखातून नंदासी, तसे राख दीन दयासी. द्वारकाधीशा कृपादानी. जरासंध कन्या कैवार घेऊन आला मथुरेशी स्वारी करून. जनता सारी भयभीत होऊन गेली तेव्हा रुक्मिणी वरा. 17 वेळा जरासंधासी पिटुनी राखिले जनतेसी. सागरात रचुनी द्वारकेसी जनसारे नेले तेथे. जो जो दुष्ट जरासंधा सारिका तया पासुनी मज बाळका रक्षण करावे येदुनायका. विनंती करीतो वारंवार 22,000 ते नृपवर बंदीतून सोडविले गिरीधर. जरासुत भीमा हाती ठार करुणी सुखी केले. ऐसा भक्ताच्या दुःख संकटी धावणी तू जगजेठी. तैसच ये शीघ्र ये मजसाठी प्रार्थना करीतो मी आता. तुझे गुण वर्णिता किन्नरानी रुक्मिणी वेदली अनुरागानी. शिशुपालवर नेमिला ऐकुनी सर्वांगी दिला सर्वांगी तिला जोर भरला. मग द्वारकेसी पत्र लिहून विप्रा धाडिले शीघ्र गतीने. पत्रिका वाचिता यदुनंदन धावणी आला लवलाई. ऐसा रुक्मणीचा ऐकुनी धावा तोरी धावून गेलासी माधवा. तैसेच येई आता द्रौपदी बांधवा. या अपेक्षित भक्तासाठी मुठभर पोयाच्या ऋणांतरी सुदामास दिदली हेमपुरी. भक्त कामना पुरवी मुरारी सदोदित औदार्यपणे. तसेच माझे अल्पभोजन स्वीकार करावे प्रसन्न होऊन. सुदाम भक्ताची या प्रणाम दारिद्र्य हे नष्ट करावे. ब्राह्मणाची या वाडका कारणे पदार्थ सह गेला पवन वेगाने. क्षीराब्दाहून विपसृत साने आणिले तू भक्त वत्सला. संदीपानी गुरु दक्षिणा म्हणून त्याचा मूर्त सूत दिला नोनी. ऐसा तू कृपाळू शारंग पाणी किती तुझे गुण वर्णावे. उत्तरेचा करून धावा ऐकुनी चक्र सुदर्शन ते आड करुणी परीक्षिती राखिला गर्भस्थानी. ऐसे तसे मज प्रभू रक्षावे तुझे स्वरूपेची कृपावंत म्हणून पुरविसी सर्वांचा हेत. नाही कृपण तत्व तुझ किंचित औदार्यस्त भरले असे. जेव्हा वनवासात गेले पांडव तेथे अन्नाचा काही ना ठाव. तोरी धावूनी गेलासी यदुराव भक्त भुकेले पाहुनिया. अखंड अन्न देणारी थाली आदित्याकडून मिळवून दिली. ऐसी तू भक्ताची प्रिय माऊली अनाथ नाथा भगवंता. तैसेच माझ्या घरी गरिबा घरी अन्नधान्याची पुरवणी करी. नको फिरडू कोठी दारोदारी करुणा सिंधू परमेश्वरा. अर्जुनाच्या रथावर बसुनी सारथ्य केले सूत्र धरुणी. पांडव भक्ताचा तू अभिमानी हे भगवंता पुरुषोत्तमा. राजसूय यज्ञ अग्रपूजा मान स्वीकार केला तू आदरान. तसेच माझ्या घरी येऊन पूजा पुरस्कार स्वीकारावा. विदुराच्या कन्या कन्या आवडीन घेतल्या तू त्या गोड करून. सदभक्ताच्या प्रीतीचे भोजन गोड करून घेशी देवा. या पांडव भक्ताची या समान घडोघडी मज साह्य देव होऊनी की विदुरायाच्या कन्याप्रमाण नैवेद्य माझा अंगी करावा. उद्वासी प्रेमामृत पाजुनी त्रयदोष त्यांचे पूर्ण छेदुनी. कैवल्य पूर्णानंद देऊनी आवागमन चुकविले. ऐसा तू भक्त कैवारी भगवंत कोणासी कळेना तुझा अंत. जीवासाठी झाला कृपावंत संकटनाशक तू समर्था. जे पुत्र धन मागती तुझपासी तू त्यांचे मनोरथ पूर्ण करीसी. अपेक्षित नाही कधी कोणासी समाधान करीतो सर्वांचे. तुझ्या स्मरणाने मारोग अथवा जन्मजन्मीचे भोग आणि सर्वही पापाचे ढीग वेळ न लागता नासती.
म्हणून श्रोत्यास करीतो विनंती करावी त्या श्रीकृष्णाची भक्ती, त्याने मिळेल तुम्हा जीवाची मुक्ती सन्मुक्ती. आनंददायक धाम त्यांचे. श्री ही पंचकृष्ण अग्रपूजा पूर्ण स्वस्थ चित्ते एकती जे सज्जन, ते जातील भवसागरी तरुण सुखरूप प्रक्षे पैल तीरा. तुम्हा सर्वास दामोदर मुनी विनंती करीतो हात जोडून श्रीकृष्ण अग्रपूजा गोड करुणी घ्यावी आता श्रोते हो. इति पापनाशक पुण्य पावन श्री पंचकृष्ण अग्रपूजा प्रथम अध्याय समाप्त. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.